CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सहकार विद्या मंदिर सुलतानपूर येथे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. विद्यार्थ्यांना सांस्कृतिक आणि धार्मिक ज्ञानाची अनुभूती मिळावी तसेच त्यांच्या अंगभूत गुणांची ओळख होण्यासाठी सहकार विद्या मंदिर सुलतानपूर शाळेत दरवर्षीप्रमाणे यंदाही वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून बुलढाणा अर्बनच्या अध्यक्षा कोमल झंवर, पोलीस स्टेशन मेहकरचे पी I Bhaurao Ghuge, Lonar तहसीलदार भूषण पाटील, लोणारचे बीईओ जंगलसिंग राठोड आणि सुलतानपूर चलस्तर हेड गोपाल राजगुरू उपस्थित होते. या निमित्ताने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. के जी वन पासून दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी नृत्य, गाणी, नाट्य आणि विविध कलागुण सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यावर आधारित नाट्यरूपी कार्यक्रमाने उपस्थितांचे विशेष लक्ष वेधले. विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट सादरीकरणाचा आनंद घेण्यासाठी पालकांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावली. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि गुणांचा विकास होण्यास हातभार लागला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.